तुम्ही काय विचार करता, मेलं तर गेलं, त्याला जाळून टाकाल नाही तर काढून टाकाल, मेलं तर संपलं. आपण विज्ञान युगात राहतो. विज्ञान युगात राहणारी माणसं या समाजाला टाळतील का? बरोबर न्याहाळून पाहतील की नाही? अरे, मेल्यानंतर ही एनर्जी नष्ट होते का? E is equal to mc square. आपण विज्ञान युगात जगतोय. ही एनर्जी नष्ट होत नाही, बदलते, रूप बदलते, ती नष्ट होत नाही. हे शरीर जे अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूंनी बनलेलं आहे, याची दाहक्रिया झाल्यानंतर, दफन केल्यानंतर हे अग्नि, वायू, जल आणि पृथ्वी धातू वेगवेगळ्या धातूंमध्ये विलिनीकरण होतं. हे नष्ट होत नाही. या सगळ्या ज्या धातू आहेत त्या सगळ्या धातूंमध्ये यांच्या हे एनर्जी आहे की नाही? तर आहे. पण ज्याला जीव म्हणतो, ज्याला प्राण म्हणतो, या शरीरात प्राण आहे का? बरं, जीव तरी आहे का? तरी सजीव हा शब्द आपण व्यवहारात वापरतो. तथागतांना जीवही सापडला नाही तरी जीवितेंद्रिय हा शब्द प्रयोग केला जातो. आपण जिवंत आहोत याचे दाखले काय आहेत? हा श्वास येतो ना, जातो ना, जन्मापासून मरेपर्यंत प्रत्येक व्यक्तीला. याला काही हिंदूंचा की बौद्धांचा की जैनियांचा की शिखांचा की ईसायांचा की ब्राह्मणांचा की ब्राह्मणेतरांचा, काळ्यांचा की गोऱ्यांचा, या वंशांचे त्या या देशातल्या की त्या देशातल्या, कुणाचा सार्वजनिक आहे. धम्म हा सार्वजनिक असतो, सगळ्यांसाठी एकसारखा लागू पडतो. धम्म म्हणजे प्रकृतीचा नियम, निसर्गाच्या नियमाला धम्म असं म्हणतात.